चांगल्या आरोग्यासाठी 100 नंबरी सोनं आवळ्याचा मोरावळा. हिवाळ्यात इम्युनिटी वाढवणारा, ऊर्जा देणारा बहुगुणी मोरावळा बनलाच पाहिजे. अर्धा किलो आवळे स्टीलच्या किशणीवर किसून घ्यायचे. जाडबुडाच्या पातेलीत 1.5 टेबलस्पून गाईचं तूप, त्यात 4 लवंगा, 4 दालचिनीचे तुकडे, 4 काळी मिरी परतून घ्यायची. त्यात आवळ्याचा किस घालायचा आणि साधारण 4 ते 5 मिनिटं त्याच्यातला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत तो परतून घ्यायचा, सतत हलवत मात्र राहायचा. मग त्यात अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ, अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो गूळ व्यवस्थित एकत्र करायचा आणि मंद आचेवर तो गूळ विरघळू द्यायचा. आवळ्यामध्ये स्वतःच्या अंगचं पाणी असतं, त्यामुळे मिश्रण असं पातळ होतं. एक 10 मिनिटं ते शिजू द्यायचं. नंतर त्यात पाव चमचा मीठ, अर्धा चमचा वेलची पूड आणि 1 चमचा सुंठ पावडर घालायची. हे सगळे सुवास छान त्या मोरावळ्यात एकत्र येतात. ह्याच्यातला पाण्याचा अंश कमी होईपर्यंत मिश्रण गॅसवरती हलवून आळवत राहायचं. अंगाबरोबर रस राहिला की गॅस लगेच बंद करायचा, म्हणजे थंड झाल्यावर मोरावळा घट्ट होतो, पण तरीही छान ज्यूसी आणि सॉफ्ट राहतो. जर अति आळवलं तर नंतर तो मोरावळा कोरडा होतो आणि चिवटही लागू शकतो. अतिशय बहुगुणी पौष्टिक असा हा मोरावळा नक्की बनवा आणि तुमचं आरोग्य मस्त ठेवा.